चला मित्रांनो, आज मस्तपैकी स्वयंपाक करूया. त्याआधी स्वच्छ कुकर धुवून घेतो, कारण की 3 दिवस कुकर धुतला नव्हता, त्यामुळं आज धुवून छानपैकी घेतो. आज शेवग्याच्या शेंगाची आमटी डाळ घालून भात, चपाती आणि स्वीटमध्ये दही साखरेची वाटी असा रेसिपी आहे. कुकर धुतला आहे. सुरुवातीला मी भांड्यामध्ये आमटी करणार होतो, पण माझ्या लक्षात आले की आपण दोन्ही मिळून कुकरलाच लावूया, वेळ पण वाचेल आणि आपला गॅस पण वाचेल आणि चटकन होईल. मग त्या भांड्यामध्ये मी आमटी घेतली. ती थोडीशीच गरम केलेली होती, जास्त गरम करायला नव्हती. आता तांदूळ घेतो एक वाटी आणि ते तांदूळ स्वच्छ 2 वेळा धुवून घेणार, कारण की तांदळातली घाण निघून जावी. पहिली वेळ झाली धुवून, आता ही दुसरी वेळ. त्याच्यात आता मी 2 वाटी पाणी घालणार. 1 वाटी तांदळाला 2 वाटी पाणी, त्यात थोडं मीठ घालणार. भांडी सापडत नव्हती, त्यामुळे मी त्याच्यावर टोपण ठेवत होतो, खरं ते बसेना. मला शेवटी कुकरचं तिसरं भांडं सापडलं. नंतर लक्षात आलं की आमटी तळाला ठेवायला पाहिजे, कारण की ती डाळ लवकर शिजली पाहिजे. त्यानंतर भाताचा डब्बा आणि त्याच्यावर रिकामा डब्बा असं ठेवला आणि कुकर लावायला घेतला. कुकरच्या 3 शिट्ट्या होणार. मग म्हटलं तोवर भाजीची तयारी करूया. चॉपर घेतला, त्याचा स्टँड घेतला, लसूण घेतले 5-7 पाकळ्या, त्या चांगल्या त्याची सालं काढली. सालं काढणं खूप जीव घेणं असते, कारण की अंगठ्यामध्ये त्याचं जर आपले नखं कट केलेली नसतील, कट केलेले असतील तर ते नखामध्ये खूप दुखतं. देव जाणो कसं बायका करतात हे सगळ्या गोष्टी. आता 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, थोडंसं आल्याचा तुकडा घेतला आहे आणि ते बत्त्यानं मी चेचून काढणार आणि एकजीव करणार, त्याची पेस्ट तयार करणार. आमटीसाठी. आमटीमध्ये कांदा घालू नये असं मला समजलं, त्यामुळं मी कांदा कॅन्सल केला. टोमॅटो स्वच्छ धुवून घेतला आणि तो पिळून घेतला. त्यातले दाणे खायचे नाहीत, कारण की त्यानं मूतखडा होतो असं म्हणतात, मला काय एवढं माहीत नाही. मग मी त्या गोष्टी फॉलो करतो. दाणे काढून टोमॅटो चिरून घेतला. कोथिंबीर निवडायला घेतली. कोथिंबीर निवडणंसुद्धा फार जिकिरीचं काम आहे.
ते सगळ्या गोष्टीला तेवढा वेळ द्यायला लागतो. स्वयंपाक करणं म्हणजे ही एक कला आहे. खायची गोष्ट नाही आहे, पण ती खावीच लागते. त्यामुळं ते स्वच्छ निवडून घेऊन त्याच्यातला सगळा घाण कचरा काढून टाकणार आणि ते डस्टबिनमध्ये टाकणार. स्वच्छ कोथिंबीर धुवून घेतले, आता ती चिरून घेणार. कढीपत्ता 5-6 पानं घेतल्यात, ते पण धुवून घेणार. आता आमटीची तयारी करूया. आमटीचं भांडं पुसून घेतले. कुकरचं भांड्यामधले सगळे आयटम बाहेर काढणार. भात छान झालेला आहे, डाळ पण चांगली शिजली आहे, शेवग्या शेंगा पण त्यात छान शिजलेल्या आहेत. खूप शिजल्यामुळं आता ती फोडणीमध्येच मी सगळे मसाले टाकणार. 2 पळी तेल घेतले. चांगलं तेल तापल्यावर त्याच्यात थोडं जिरं, मोहरी, लसूण आल्याची पेस्ट, कढीपत्ता, टोमॅटो चांगलं परतून घेणार तेलामध्ये, कारण की आमटी जास्त शिजल्यामुळं मला परत जास्त शिजवायचं नाही आहे. फोडणीमध्ये मी सगळे मसाले शिजवणार. हळद, हिंग, 1.5 चमचा तिखट, थोडंसं मीठ. जास्त आमटी पातळ करणार नाही आहे, कारण की मला जरा घट्टच खायचं आहे. बाहेर कालवा चालू आहे बायकांचा, कोणतरी त्रास देते म्हणून शेजारच्या काकी रागवायल्यात लहान मुलांना. गणपतीचे दिवस आल्यामुळे लहान मुलं दंगा करायल्यात. आमटी मी त्यात टाकली, कोथिंबीर टाकली, चांगलं ढवळून घेणार, चांगलं शिजवणार. थोडंसं आणि मीठ घातलं, पाणी घातल्यामुळं. आता आमटी शिजवायला पलीकडे ठेवणार. आता एक चपातीचं पीठ मळून घेणार. पिठामध्ये थोडं मीठ घालून मस्तपैकी मळणार. काल मी बिन तेलाची चपाती केली होती, खरं आज तेलाची चपाती करणार आहे, ती पण 2 घडीची. बघूया 2 घडीची चपाती कशी करायची. उद्या मी तुम्हाला 3 घडीची चपाती शिकवणार.
चांगलं पीठ मळून घेतले. ते पीठ थोडं मळल्यावर थोडं तेल लावून आणि जरासं मऊ मळतो. तोवर तिकडं आमटी शिजत चालली आहे. अशा तऱ्हेनं माझा स्वयंपाक होत आलेला आहे. चांगलं पीठ मळून झाले. आता पिठाचं पीठ कोरडं घेऊन चपाती लाटायला घेणार. अशी लांबडी लाटायची ती, मध्ये त्याला चिमटवायचं तेल लावून आणि तिची एक घडी मारायची. त्याला म्हणतात दोन घडीची चपाती. हां, झालं का? ओके. आता छान लाटणार. शक्यतो कडा लाटायच्या, मध्ये लाटत बसायचं नाही. मध्ये पातळ झाली की कडा जाड होतात, त्यामुळं कडा लाटल्या की ती छान चपाती होती गोल. तवा तापत ठेवलाय, त्याच्यावर चपाती ठेवली. आता मस्तपैकी आधी मंद याच्यावर ती भाजून घेणार चपाती. दोनदा भाजल्यावर त्याला तेल लावणार. दोन्हीकडनं तेल लावून ती चपाती मस्त भाजणार. अशा तऱ्हेनं माझी चपाती झालेली आहे. ताट घेणार जेवणाचं. ताटामध्ये चपाती सेट करणार. घडी फोल्ड केलेली आहे. दह्याचा डबा घेतला आहे, भात लावलेला आहे. मी जास्त खाईत नाही, एक चपाती थोडा भात, कारण की मी कॅलरी कॉन्शियस असल्यामुळं मी फिटनेसला जास्त महत्त्व देतो. खा खा खाईत नाही. स्वीटमध्ये दही साखर. शेवग्याची आमटी. हे घ्या, छानपैकी जेवण जेवूया. मी पण जेवतो, तुम्ही पण जेवा, नाही तर या जेवायला, आपण एकत्र जेवूया.